नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि याच निमित्तानं सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलाय की या राजकीय आखाड्यामध्ये कोण कोणाचा राजकीय बळी घेणार आहे. आजचा विषय देखील आपला हाच आहे आणि या विषयावरती आपण बोलणार आहोत की नेमकी महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं रस्सीखेच जागा वाटपावरून सुरू आहे आणि इतर देखील ज्या ज्या जागा सोबतच्या मित्रपक्षांना दिल्या जात आहेत त्यामध्ये नेमकी कोण कोणाचा राजकीय बळी घेणार आहे आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा राजकीय बळी जाणार आहे यावरती आज आपण चर्चा करणार आहे. खरं तर यामध्ये प्रामुख्यानं अजितदादा गट आणि शिंदे शिवसेना गट हा प्रामुख्याने येतो आणि त्यामधीलच अनेक नेत्यांचे या ठिकाणी राजकीय बळी जाणार आहेत. विशेष म्हणजे भाजपनं अतिशय मास्टर प्लॅनिंग आखलेली आहे आणि या मास्टर प्लॅनिंगमध्ये भाजप स्वबळावर सत्ता आणणार आहे आणि त्यातच महाराष्ट्रात देखील जास्तीत जास्त जागा मिळवण्याचं त्यांचं ध्येय आहे. आगामी काळामध्ये नाकापेक्षा मोती जड व्हायला नको म्हणून याच ठिकाणी लोकसभा निवडणुकांमध्येच अजितदादा असेल किंवा eknathshinde असतील यांना थांबवण्याचं काम या ठिकाणी भाजपकडून करण्यात येऊ शकतं अशी देखील एक राजकीय शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे त्याच अनुषंगानं राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा होताना आपल्याला बघायला मिळतं. याला कारणही तसेच आहे, कारण आपण जर बघितलं असेल तर अतिशय कमी आमदार त्यांच्याकडे असताना देखील त्यांना हवे ती खाते त्यांनी घेतलेत. इतकंच काय तर राज्यमंत्रीपद असतील, त्यानंतर पालकमंत्रीपद असतील, हे देखील मनाजोगे या ठिकाणी अजितदादा आणि eknathshinde यांनी घेण्याचं काम केलं. सुरुवातीला नेहमी टीका भाजपवरती झाली होती की भाजपकडे 105 आमदार असताना देखील भाजप अशा प्रकारचा निर्णय नेमकी का घेतोय, का नेमकी राष्ट्रवादीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पालकमंत्रीपद दिले जात आहेत, आतानच सामील झालेल्या राष्ट्रवादीला लगेचच मंत्रिपद देखील देण्यात आली, अशा अनेक प्रश्न सर्वसामान्यांना उपस्थित होत असतानाच त्याच ठिकाणी मात्र भाजपनं रणनीती आखली होती ती म्हणजे लोकसभा निवडणुकीची आणि याच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं आखलेली रणनीती आता यशस्वी होताना आपल्याला बघायला मिळतंय. विशेष म्हणजे अजित पवारांनी बारामतीमधून राष्ट्रवादी विरोधातच म्हणजे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगताना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. अजितदादांनी त्यांची पूर्ण जी काही पक्ष आहे आणि चिन्ह आहे ते सोबत घेऊन या ठिकाणी भाजपसोबत सत्तेत सामील झाले. त्यानंतर मात्र भाजप आपल्याला बरोबरीची वागणूक देईल असा अजितदादांचा समज होता. मात्र अजितदादांना हवे असलेल्या 9 जागा देखील भाजपनं लोकसभा निवडणुकीत दिल्या नाही, तर त्यांना फक्त 5 ते 7 जागांवरती समाधान मानावं लागणार आहे अशा पद्धतीची परिस्थिती उपस्थित केली. इतकंच काय तर त्यांना बारामतीमधून त्यांच्याच घरातील एका व्यक्तीला उभं करण्याचं सांगण्यात आलं. त्यामध्ये अजितदादांनी आपल्याच पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर राजकीय गणित असेल किंवा मतपेटी असेल किंवा मतांचं जे काही गणित आहे ते अतिशय वेगळं आहे. मतांची गोळाबेरीज जर आपण केली तर दरवर्षी म्हणजे दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये 5 लाख मतं जी आहेत ती पवार घराण्याविरोधात पडतात. म्हणजे त्यामध्ये शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा आता अजितदादांच्या पत्नी नव्याने यामध्ये मैदानामध्ये उतरतायत त्या सुनेत्रा पवार असतील, यांच्या विरोधात जाणारी ही 5 लाख मतं आहेत. सर्वसामान्य जनतेने ठरवलेली ही मतं आता विरोधात जाणार आहेत. ही 5 लाख मतं जेव्हा विरोधात जातील तेव्हा मात्र अजितदादांचा कुठेतरी पराभव होताना या ठिकाणी दिसेल. सुरुवातीलाच अजितदादांच्या हाती जर पराभव येणार असेल राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आल्यानंतर तर नक्कीच हा कुठेतरी ठरलेला मास्टर प्लॅन आहे आणि या मास्टर प्लॅनचा बळी हा अजितदादांच्या रूपानं पहिल्यांदा राजकीय बळी जाताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे आपण त्या ठिकाणी जर बघितलं तर भाजपच्या पाठीमागं आणि या ठिकाणी अजितदादा यांच्या पाठीमागं देखील ओबीसी वोट बँक मोठा आहे. मात्र त्याच ठिकाणी छगन भुजबळ यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून ओबीसी एल्गार मेळावे घेऊन ते गाजवण्याचं काम केलेले प्रकाश शेंडगे देखील बारामतीतून उभे राहिलेत. त्यांनी देखील त्या ठिकाणी शड्डू ठोकलाय आणि त्या ठिकाणी आता त्यांना देखील ओबीसी मतांची गोळाबेरीज करायला त्यांनी सुरुवात केली आणि ओबीसीची हक्काची वोट बँक ही त्यांच्या पाठीमागे उभे राहील. इतकंच काय तर महायुतीमध्ये सोबत असलेल्या भाजपचं देखील ओबीसी वोट बँकवरतीच महाराष्ट्रातलं राजकीय गणित जे आहे ते अवलंबून आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी नेते भाजपसोबत आहेत आणि तीच ओबीसी मते फुटू नये म्हणून त्यांनी पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे mahadebv jankar यांना देखील सोबत घेण्याचं काम केलं. मात्र इतक्यावरतीच भाजपचं भागू शकेल का तर निश्चितच नाही. मात्र ज्या ठिकाणी अजित पवार यांनी सुनेत्रा पवारांची उमेदवारी जाहीर केली त्या ठिकाणी अजित पवार यांनी देखील अशाच स्वरूपाची गोळाबेरीज केली होती. राष्ट्रवादीच्या हक्काचे त्यांचे कार्यकर्ते जे की अजितदादा यांच्या पाठीमागे आहेत त्यांच्या भरोशावरती आणि दुसरं म्हणजे भाजप शिवसेना यांच्या दमावरती. आता भाजपचा जो काही ओबीसी वोट बँक आहे हा प्रकाश शेंडगे यांच्या पाठीमागे जाईल. उर्वरित 5 लाख जे वोटर आहेत ती ऑलरेडीच पवार घराण्याच्या विरोधात आहेत, म्हणजे अजित पवार असेल किंवा सुनेत्रा पवार यांच्या विरोधात देखील जाणारी ती 5 लाख मतं आहेत. बाकी उरलेली जी मतं आहेत त्यांचं विभाजन निश्चितच या ठिकाणी होणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शिंदे गटातील देखील नेते या ठिकाणी स्थानिक पातळीवरील जे काही कार्यकर्ते नेते आहेत ते देखील अजितदादांवरती नाराज आहेत. विशेष म्हणजे विजय शिवतारे यांनीच सुरुवातीला अजितदादांविरोधात शड्डू ठोकलेला होता. त्यावेळी त्यांनी संदर्भ देताना सांगितलं होतं की उर्मट असे भाषा वापरणारे अजित पवार आम्हाला नको आहे, बारामती ही काय पवार घराण्याची जहागिरी आहे का, अशा अनेक या ठिकाणी वक्तव्य करून नेहमी प्रकाश झोतात राहणारे शिवतारे मात्र आता नरमलेले आहेत. खरं तर त्यांच्या कान पिचक्या घेण्याचं काम eknathshinde यांनी केलं आणि दुसरीकडे त्यांची समजूत काढण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मात्र इतका सगळा आटापिटा करूनही अजितदादांच्या हाती जी जागा आहे ती लागणार नसल्याचं बोललं जात आहे. आता या ठिकाणी निश्चितच पहिला बळी हा अजितदादा यांच्या रूपानं राजकीय बळी जाताना आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आपण जर बघितलं तर नेते छगन भुजबळ देखील या ठिकाणी हक्काची त्यांची जी वोट बँक होती ते देखील ओबीसी आहे. मात्र प्रकाश शेंडगेच त्या ठिकाणी आव्हान देत आहेत, तर निश्चितच ती हक्काची वोट बँक देखील राष्ट्रवादीला मिळणार नाही. भलेही या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून छगन भुजबळ आलेत किंवा त्या ठिकाणी त्यांनी प्रचार जरी केला आणि ओबीसींना आव्हान जरी केलं तरी देखील ती हक्काची वोट बँक काही प्रमाणातच या ठिकाणी अजित पवार यांच्या पाठीमागे किंवा सुनेत्रा पवार यांच्या खात्यामध्ये ती वोट बँक जाताना आपल्याला बघायला मिळेल. मात्र उर्वरित ज्या संपूर्ण गणित आपण या ठिकाणी बघितलं ते गणित मात्र कुठेतरी पवार घराण्याच्या विरोधात जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आता वेगळ्या पद्धतीनं राजकारण होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचं म्हणजे जे की अजितदादा आता या ठिकाणी सत्तेत सहभागी झालेत, भाजप सोबत आहेत, महायुतीत आहेत. ते अजितदादा सातत्यानं सांगतायत की राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह माझ्याकडेच आहे आणि मीच त्याचा पदसिद्ध राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता इतकं सर्व सांगणारे अजितदादा आणि गेल्या अनेक वर्षांपासून साताऱ्यावरती एक हाती राष्ट्रवादीची सत्ता आणणारे त्या ठिकाणचे कार्यकर्ते, ही सर्व मंडळी या ठिकाणी असताना देखील महायुतीनं ती जागा भाजपकडे देण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे ही जागा भाजपकडे आल्यामुळे आता या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी मोठी गोची झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीची एका हाती सत्ता या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये येत होती. सातारा लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचंच वर्चस्व आतापर्यंत होतं. मात्र त्या ठिकाणी देखील आता आपण जर बघितलं असेल तर राजकीय गणितही वेगळ्या पद्धतीनं होताना बघायला मिळते. दोन पंचवार्षिक ते सलग तीन पंचवार्षिक या ठिकाणी उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आले होते. आता पुन्हा ते भाजपमध्ये गेले, त्यामुळं भाजपनं त्या ठिकाणी आपला दावा सांगितला आणि भाजपनं या ठिकाणी उदयनराजे भोसले यांना खासदारकीची उमेदवारी देखील त्या ठिकाणी जाहीर केली. त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला माघार घ्यावी लागणार अशी परिस्थिती अजित पवार गटासमोर उपस्थित झाली होती. अजित पवार गटाला त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. तर त्याच ठिकाणी आता राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते होते, हाडाचे कार्यकर्ते आपण ज्यांना म्हणतो, ते नाराज झालेले आहे. हा दुसरा मोठा फटका अजितदादांना बसलाय. पुन्हा या ठिकाणी अजितदादांच्याच राष्ट्रवादीचा राजकीय बळी जाताना आपल्याला या ठिकाणी साताऱ्यामध्ये बघायला मिळाला. विशेष म्हणजे साताऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं परिस्थिती उपस्थित करण्यात आली आहे त्याचनुसार राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटाला म्हणजे शरदचंद्र पवार गटाला त्या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे एखादा प्रबळ आणि प्रभावी असा उमेदवार मिळत नाही आहे. त्यामुळं त्यांनी आता ही जागा काँग्रेसकडे सोपवण्याचं ठरवलंय. त्यातच आता त्या ठिकाणी पृथ्वीराज बाबा म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण हे उभे राहणार आहेत. त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वलय आहे, त्यांचा प्रभाव देखील या मतदारसंघावरती मोठा आहे. याआधी ते राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेत. इतकंच नव्हे तर त्यांनी दिल्ली देखील गाजवलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये ते जर पुन्हा त्या ठिकाणी उभे राहिले तर निश्चितच महायुतीला या ठिकाणी देखील जो काही एकंदरीतच संघर्ष करावा लागणार आहे किंवा वोट बँकाचं जे काही विभाजन या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळणार आहे त्यातून निश्चितच कुठेतरी फटका बसू शकतो. मात्र हक्काची जी काही जागा होती किंवा हक्काचा जो काही बालेकिल्ला होता तो अजितदादांच्या हातातून निसटलेला आहे.
तर आगामी काळामध्ये नेमके आणखीन कोण कोण आहेत की ज्यांचा या निमित्तानं आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय बळी गेला, त्यामध्ये आता अजितदादा इतक्या आघाडीवरती असेल तर खरं म्हटलं तर या ठिकाणी eknathshinde हे पिछाडीवरती कसे राहतील? eknathshinde देखील त्यांच्याच बरोबरीनं या ठिकाणी या शर्यतीमध्ये टिकून आहेत. विशेष म्हणजे eknathshinde यांची मोठी गोची होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मोठी त्यांची या ठिकाणी या जागा वाटपामध्ये कोंडी होत झालेली आहे. ती कोंडी तर इतकी आहे की त्यांच्या घरापर्यंत ही कोंडी गेलेली आहे. त्यांच्या पुत्राला आता ठाण्यातून की कल्याणमधून कुठून लढवायचा हाच प्रश्न eknathshinde यांच्या समोर उपस्थित झाला आहे. इतकंच काय तर ज्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा उमेदवार एका हाती सत्ता राखतोय, एका हाती गड जिंकून आणण्याचं काम करतोय, ते हेमंत गोडसे यांना देखील घरी बसण्याचा आता भाजपकडून सांगण्यात येत आहे. भाजप त्या ठिकाणी आमच्या विचाराचा उमेदवार देणार म्हणजे छगन भुजबळ यांना उमेदवारी जाहीर करणार. आता ती जागा तिसरी कुठली नसून ती जागा आहे नाशिकची. नाशिक या ठिकाणी आता लोकसभेची उमेदवारी ही महायुतीकडून छगन भुजबळ यांना देण्यात येणार आहे. मात्र विद्यमान खासदार असलेले हेमंत गोडसे यांना घरी बसावं लागणार आहे. विशेष म्हणजे त्यांच्या बाजूने त्या ठिकाणी परिस्थिती जी आहे ती त्यांच्या बाजूने नसल्याचे सांगितलं जात आहे. त्यांच्या विरोधात या ठिकाणची परिस्थिती जाऊ शकते आणि वोट बँक हे या ठिकाणी विरोधी पक्षाला जाऊ शकतं, अशा अनुषंगानं मांडणी करण्याचं काम या ठिकाणी भाजपकडनं केलं आहे. विशेष म्हणजे भाजप या सगळ्या गोष्टींची मांडणी करताना त्यांनी केलेल्या सर्वेक्षणाचा या ठिकाणी अहवाल सादर करताय आणि त्याची पार्श्वभूमी सांगण्याचं काम करताय. त्यामुळं मित्र पक्षामध्ये असलेले eknathshinde असतील किंवा अजितदादा असतील यांना फार कुठे त्या ठिकाणी त्या गोष्टीला ताणून धरता येत नाही. विशेष म्हणजे पक्षश्रेष्ठींचे आदेश आल्यावरती मात्र या सर्वांना ती गोष्ट ऐकावी लागते आणि त्याचमुळे कुठेतरी आता 5 जागांचा जो काही तिढा आहे तो आता eknathshinde यांच्यासोबतचा सुटत नाहीये. eknathshinde यांना 17 जागा हव्या आहेत आणि भाजप 13 जागा देत आहे. त्यामुळे eknathshinde कुठेतरी नाराज असल्याचं देखील बोललं जात आहे. आता ही जी काही युती आहे, महायुती आहे, ही आगामी विधानसभा निवडणुकांपर्यंत टिकणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर येत्या जून जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी eknathshinde यांना भाजपसोबत येऊन आणि सत्तेत येऊन या ठिकाणी 2 वर्ष पूर्ण होतील. मात्र आता या 2 वर्षानंतर जूनमध्ये पुन्हा एकदा काहीतरी मोठा राजकीय भूकंप घडणार असल्याचा राजकीय जाणकारांचं मत आहे. तर तसं झालं तर भाजपसाठी देखील आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी देखील हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे तशाच काहीतरी प्लॅनिंगमध्ये सध्या शिवसेना गट असल्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. राजकीय जाणकारांचं असं मत आहे की जूनमध्ये काहीतरी मोठी हालचाल या ठिकाणी राजकारणामध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल आणि त्यातूनच पुन्हा एकदा एक नवं समीकरण या ठिकाणी राज्यामध्ये तयार होताना बघायला मिळेल, जे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असेल. आता यामध्येच आपण जर बघितलं तर eknathshinde यांना एकामागे एक धक्के देण्याचं काम सध्या भाजपकडून केलं जात आहे. तर मित्रांनो, फक्त या ठिकाणी अजितदादा आणि शिंदे यांनाच दणका देण्याचं काम भाजपनं लावलं नाही, तर गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे mahadebv jankar यांना देखील या ठिकाणी धक्का देण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. या ठिकाणी भाजपकडनं किंवा महायुतीकडनं राजकीय बळी घेण्याचं काम महादेव जानकर यांच्या बाबतीत देखील घडताना आपल्याला बघायला मिळू शकतं. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी वर्चस्व हे महादेव जानकर यांचं होतं त्या ठिकाणी उमेदवारी न देता त्यांना थेट परभणीकडे पाठवण्यात आलं. परभणीचा जर आतापर्यंतचा आपण जर अभ्यास बघितला तर त्या ठिकाणी शिवसेनेची एक हाती वर्चस्व आहे, एक हाती सत्ता आहे. विशेष म्हणजे महादेव जानकर आणि परभणी याचा दूरदूरपर्यंत कधीही काहीही संबंध आला नाही. त्या ठिकाणी महादेव जानकर यांना उमेदवारी जाहीर केली. विशेष म्हणजे ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे महादेव जानकर आहेत त्या समाजाचं देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वोट बँक नाही, तरी देखील त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी जाहीर केली. विशेष म्हणजे त्या ठिकाणी महादेव जानकर यांचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्तेही नाही. परभणीमध्ये आपण जर बघितलं तर भाजप देखील तितकं मोठ्या प्रमाणात सक्रिय नाही आहे. अशा वेळी त्या ठिकाणी महादेव जानकरांना उमेदवारी देऊन हा फक्त त्यांचा राजकीय बळी तर घेण्याचा प्रयत्न नाही ना, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केले जातात. खरं म्हटलं तर या ठिकाणी महादेव जानकर यांना माढ्यामधून शरद पवार गटाकडनं उमेदवारी दिली जात होती. महाविकास आघाडीकडनं जर महादेव जानकर यांना उमेदवारी मिळाली असती तर निश्चितच त्या ठिकाणी ते विजयी देखील झाले असते आणि दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी निकाली काढण्याचं काम केलेलं असतं किंवा त्यावरून रान उठवण्याचं काम केलेलं असतं आणि सरकारला खरबडून जागा करण्याचं काम देखील त्यांच्या वतीनं करण्यात आलं असतं. मात्र या सर्व गोष्टी आता आगामी काळामध्ये घडू शकतात का ते बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर माढ्यामध्ये मोठी ताकद या ठिकाणी महादेव जानकर यांची होती. महादेव जानकर यांची फक्त माढ्यापुरतीच नाही तर बारामतीत देखील तितकीच प्रबळ आणि दावेदारी जी होती ती प्रभावी होती. मात्र त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी न देता थेट परभणीत देण्यात आली, ज्या परभणीमध्ये कधीही महादेव जानकर यांनी जास्त लक्ष घातलेलं नाही. विशेष म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना परभणीची उमेदवारी देऊन या ठिकाणी राजकीय बळी घेण्याचा प्रयत्न केला जातोय का, असेच प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्या ठिकाणी शिवसेनेचा गेल्या अनेक वर्षांपासून वलय आहे, प्रभावी नेतृत्व त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळे कुठेतरी आता आगामी काळामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी शिवसेना एक हाती सत्ता राखताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे शिवसेनेचं त्या ठिकाणचं जे नेतृत्व आहे ते आजही उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने आहे. विशेष म्हणजे ठाकरेंना सध्या राज्यभरामधून सहानुभूती मिळत आहे आणि या सहानुभूतीच्या लाटेवरती पुन्हा एकदा शिवसेना त्या ठिकाणी परभणीचा गड राखताना आपल्याला बघायला मिळेल. आता पुढे आपण जाऊयात की ज्या काही घटना घडामोडी घडतात शिंदे यांच्या बाबतीत त्यावरती देखील आपण लक्ष घालणार आहोत. मित्रांनो, इतकंच नव्हे तर या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती eknathshinde यांच्यासोबत असलेल्या शिलेदारांचा देखील राजकीय बळी जाताना आपल्याला या लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळू शकतो. विशेष म्हणजे eknathshinde यांच्या समोर सध्या मोठी कोंडी निर्माण झालेली आहे, ते मोठ्या कैचीत सापडल्याचं आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे eknathshinde यांचे पुत्र असलेले विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी कोठून जाहीर करावी हाच मोठा पेच सध्या eknathshinde यांच्या समोर आहे. कल्याणमधून सध्या ते विद्यमान खासदार आहेत, आगामी काळामध्ये देखील त्यांना कल्याणमधून उमेदवारी देण्यात यावी असा भाजपचा आग्रह आहे. तर शिंदे यांना ठाण्यातून त्यांना उमेदवारी द्यायची.
कल्याणमधून उमेदवारी यामुळे देऊ शकत नाही, दिघे विरुद्ध शिंदे असा सामना या ठिकाणी टाळण्याचा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे. मात्र भाजप त्या ठिकाणी ठाम आहे की ठाणे या ठिकाणची निवडणूक जी आहे, लोकसभा उमेदवारी जी आहे ती भाजपकडेच राहील, या गोष्टीवरती सध्या भाजप ठाम आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे देखील ठाम आहे की 5 जागांवरती शिवसेनेचा हक्क आहे आणि शिवसेनाच त्या ठिकाणावरून निवडणूक लढवेल, कारण एकनाथ शिंदे हे स्वतः ठाण्यातून येतात, ते ठाण्यातूनच आमदार आहेत आणि त्यात ठाण्यामध्ये त्यांची प्रतिष्ठा ही पणाला लागू शकते आणि जर ठाण्यातलीच उमेदवारी त्यांना मिळाली नाही तर चुकीचा मेसेज हा राज्यभरामध्ये जाऊ शकतो, शिवसैनिक नाराज होऊ शकतात. म्हणून कुठेतरी या ठिकाणी पूर्ण प्रयत्नामध्ये एकनाथ शिंदे आहेत की ठाण्याची लोकसभेची जी उमेदवारी आहे ती शिंदेच्या शिवसेनेकडेच असायला हवी, यासाठी ते आग्रही आहेत आणि त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. तर दुसरीकडे भाजप देखील ठाम असल्यामुळं या ठिकाणी ही रस्सीखेच कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतात. त्याच निमित्तानं कुठेतरी एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा देखील राजकीय बळी या निमित्तानं जाऊ शकतो आणि त्यांच्या पुत्राचा देखील, त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टी सर्व टाळण्यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे भाजपच्या वतीनं देखील प्रयत्न केले जातात. मात्र आता राज्य नेतृत्वावरतीच हा प्रश्न अवलंबून आहे असं नाही, तर आता हा जो चेंडू आहे हा थेट अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत जाऊन पोहोचले आहे. त्यामुळे आता या सर्व गोष्टींवरती चर्चा दिल्लीमध्ये होऊ शकतं असं देखील एकंदरीत सांगितलं जातं. अनेक बैठका या ठिकाणी सागर बंगला असेल, त्यानंतर वर्षा बंगला असेल, देवगिरी बंगला असेल, या ठिकाणी अनेक बैठका पार पडल्या, चर्चा झाल्या, मात्र प्रश्न निकाली निघू शकला नाही. त्यामुळे आता थेट दिल्लीमध्ये या सर्व गोष्टींवरती चर्चा विनिमय होऊ शकतो असं एकंदरीत सांगितलं जात आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांचे प्रमुख शिलेदार म्हणून गजानन कीर्तिकर यांना ओळखलं जातं. मात्र ठाकरे गटानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चाल चाललेली आहे, मोठी खेळी केली आहे, ती म्हणजे गजानन कीर्तिकर यांच्या मुलालाच या ठिकाणी उमेदवारी देऊन शिंदे गटाला अडचणीत आणण्याचं काम केलं आहे. एकीकडे भाजपकडून डावावरती डाव टाकले जात आहेत, तर दुसरीकडे मात्र ठाकरे देखील माघार घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे कुठेतरी कात्रीत सापडले की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. तर राजकीय जाणकारांचं म्हणणं असं आहे की आता मुंबई या ठिकाणी काबीज करण्यासाठी भाजपकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जाऊ शकतात आणि यातच मात्र कुठेतरी एकनाथ शिंदे जे आहेत ते युद्धात नव्हे तर तहमध्ये हरू शकतात अशी परिस्थिती सध्या एकनाथ शिंदे यांच्या समोर निर्माण झालेली आहे. दुसरीकडे आपण जर बघितला तर त्यांचा हक्काचा जो काही गड आतापर्यंत नाशिक सांभाळलेले शिलेदार आहेत त्यांना देखील घरी बसण्याचे आदेश भाजपकडून येत आहेत. हेमंत गोडसे गेल्या 3 पंचवार्षिक या ठिकाणी नाशिकची एका हाती कमान सांभाळून आहे, मात्र आता आगामी काळामध्ये त्या ठिकाणी भुजबळांना या ठिकाणी संधी देऊन भाजप एक नवीन चाल चालतंय, ती म्हणजे ओबीसी वोट बँक जी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे खेचण्याचं काम, ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याचं काम या ठिकाणी छगन भुजबळ करतायत. गेल्या काही काळामध्ये आपण जर बघितलं असेल तर छगन भुजबळ यांनी राज्यभरामध्ये ओबीसी एल्गार मेळावा घेतला आणि त्यातून ओबीसी समाजाची जनजागृती करण्याचं काम केलं.
विशेष म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये अशा विविध मुद्द्यांना हात घालून त्यांनी ओबीसीमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं काम केलं. राज्यभरात नव्हे तर देशभरामध्ये एक नवी ओळख मिळवण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलंय आणि त्यातूनच आता लोकसभेसाठी हा चेहरा वापरण्याचं काम भाजप करताना बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे भाजपनं फक्त या ठिकाणी eknathshinde यांनाच धारेवरती धरलं नाही आहे, तर एक तीर में दोन निशाणे कशाला म्हणतात हे भाजपकडे बघून शिकण्यासारखं आहे. कारण भाजपने या ठिकाणी फक्त eknathshinde यांचीच जागा घेतली नाही आहे, तर उमेदवार अजितदादांचा आहे, मग चिन्ह मात्र आमचं असेल असं एकंदरीत भाजपनं सांगण्याचं काम केलंय. अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि राजकीय जाणकारांचं देखील असं मत आहे की जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या कमळ चिन्हावरती लढवण्याचं काम भाजपच्या वतीनं या निवडणुकीमध्ये करण्यात येणार आहे. तशी रणनीती भाजपनं आखली आहे. भाजपला जास्तीत जास्त जागा हव्या आहेत आणि भाजपला स्वबळावरच सत्ता स्थापन करायची आहे, त्यासाठी भाजप प्रयत्नात आहे. आता या सर्व गोष्टींकडे राज्याच्याच नव्हे तर देशाच्या नजरा लागलेल्या आहेत. नेमकी या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणि या लोकसभा निवडणुकीच्या रणमैदानामध्ये कोण कोणाचा राजकीय बळी घेतो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमचं मत नेमकी कोणाला असणार आहे, काय वाटतंय तुम्हाला या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडी बाजी मारणार की महायुती, कोण कोणाला कशा पद्धतीनं मात देणार, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आमचं लाडकं यूट्यूब चॅनल आणि पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करायला देखील विसरू नका. फॉलो करा, लाईक करा. थांबूयात. धन्यवाद.